आम्हाला सात्या म्हणून आमच्या भेट म्हणून आमच्या भाऊने आम्हाला हिथं सगळं आणून पूज केलंय पाणी शिरलं चिंतपूर मग गाव आमचं आमच्या सऱ्या वाड्यात पाणी आहे घरात सगळं पाणी आहे आमची शिरडं गुर पाण्यात आम्ही सगळं संसार आमचा सगळं पाण्यात आम्ही सतत दहा दिवस झाले ह्याच्यात येऊन राहिलो त्या मंगल कार्यालयात आमचं भांड कुंड अंगावली पांगुर आमचा जीव बसवाय आम्ही मोकळ महागारी आलो तिकडं आम्हाला सात्या काही आमच्या भेट म्हणून आमच्या भावने आम्हाला इथं सगळं आणून पोच केलंय चिंचपूर गाव म्हणा किंवा उस्मानाबाद जिल्ह्यातील आता धाराशिव जिल्ह्यातील जे गाव आहे ज्या गावामध्ये जमेत उलमाहिंदा आणि खिरमाते खलिक यांच्या वतीनं सर्वात पहिल्यांदा मदत मदत म्हणण्यापेक्षा एक कर्तव्यपूर्तीचं काम छत्रपतींच्या राजधानी असलेल्या साताऱ्या माध्यमातून जमेत उल माहिंद आणि खिदमते खलिकनं सुरू केलं सर्वात प्रथम जी सुरुवात झालेली आहे ते आमच्या मा, माहितीप्रमाणे साताऱ्यातून सुरुवात करण्याचा आम्ही प्रयत्न केला कारण की पश्चिम महाराष्ट्र नेहमीच पुराने वेढलेला असतो दरवर्षी आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला काम करावं लागतं आमच्या मराठवाड्याच्या बांधवांना पाण्याचं तसं बघा गेलं तर दुष्काळ हा दुष्काळी भाग आहे ह्याच्यामध्ये अशी प्रकारची परिस्थिती येणं हा म्हणजे कोणाच्याही कल्पनेच्या पलीकडचा भाग पश्चिम महाराष्ट्राला महापूर नेहमीच आहे परंतु तुमच्यासाठी हा महापूर माझ्या माहितीप्रमाणे खूप वर्षानंतर आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपले मराठवाड्यातील बांधव संकटात आलेले आहेत अशा वेळेस खि उलमा हिंद संस्था आहे ही मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीनुसार आचरण करत असते त्यांच्या आचरणानुसार आणि परमेश्वरांनी पैगंबराला दिलेल्या संदेशानुसार तुमचं सगळ्यात महत्वाचं काम आहे की तुम्ही लोकांच्या फायद्यासाठी बनवलेलं आहात आणि त्यासाठी लोकांच्या अड्या अडचणी दूर करणं लोकांच्या गरजा दूर करणं त्यांना फायदा पोहचणं हे आपलं कर्तव्य आहे म्हणून साताऱ्यातून पहिल्यांदा आपण परांडा तालुक्यामधील असणाऱ्या पलीकडच्या भागामध्ये आम्ही पाच सहा गाव आता सांगितले तिकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि ईश्वरा कृपेने त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस लोक याला धजवत नव्हते अशा वेळेस आमची टीम येऊन तिथपर्यंत परांडा तालुक्यातील इरफानबाई आहेत समीरबाई आहेत आणि बाकीच्या लोकांच्या माध्यमातून तिथं जे आलेले आमचे किट आणि बाकीचे कपडे वगैरे सगळे होते ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये लोकांचं लक्ष नाही असं आम्हाला समीरबाई आणि इरफानबाईंनी सांगितले की येणारी मदत आहे त्या पलीकडच्या भागाला जाते हे तालुक्यात शेवटचा टोक आहे इकडं थोडासा लोकांचं दुर्लक्ष असतं मग आम्ही एक विचार केला जे मी तुलबाईंद कळत ना की ह्या ठिकाणी जे बाधित कुटुंब आहे आपल्याला माहिती आहे हा इथला तुमचा जो माणूस आहे तो स्वाभिमानी आहे त्यामध्ये बाधित असल्याशिवाय कोणी सहकार्य घेणार नाही जे बाधित कुटुंब आहेत त्यांना सर्वात प्रथम एक छोटीशी आपण पुनर्वसनाच्या माध्यमातून एक किट आहे त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचं जे नुकसान झालंय त्यांना शैक्षणिक किट सुद्धा द्यायचा आमचा मानस आहे त्याचबरोबर कोणाचं जर कुटुंब झालेलं असेल एखादं घर तपलेलं झालं असेल त्यांना उभारण्याची त्यांच्यामध्ये शक्ती नसेल तर त्यांना सुद्धा हातभार लावण्याचं काम उलमा हिंद आणि खिदमत खलकच्या माध्यमातून केलं जाणार आहे आपण पाहतो की ज्यावेळेस पावसाळा सुरू झाला की वृक्षारोपण कार्यक्रम होतात त्याच खड्ड्यात दहा वर्ष झाडं लावतात असं काम जमयतुलमा हिंद आणि खिदमत खलकचं नाही आमच्याकडून ज्या कुटुंबाला गरज आहे त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम सुद्धा होणार आहे जे कुटुंब त्यासाठी बाधित आहेत ज्या कुटुंबांना परिपूर्ण गरज आहे ज्यांचं उदरनिर्वाह साधन संपलेलं आहे अशांना सुद्धा पूर्णपणे सहकार्य करून त्यांना पुन्हा एकदा पायावर उभं करण्याचं काम खिदमत जेमे जयमितुल्मा यांच्या माध्यमातून होणार आहे आणि तुम्ही आमचा स्वीकार करावा खऱ्या अर्थानं देणारा देत असतो पण घेणाऱ्याने जर स्वीकारलं नाही तर देणाऱ्याला सुद्धा पुण्य लागत नाही तुमचा आमच्यावर उपकार आहे की तुम्ही हे जे आम्हाला पुण्य मिळवण्याचे एक तुम्ही मार्ग बनत आहात तुम्ही आमची भेट स्वीकारून खऱ्या अर्थानं आम्हाला तुम्ही पुण्यमान करत आहात त्यामुळे तुमचा आभार आमची मदत स्वीकारली आमचं सहकार्य स्वीकारलं आमची सेवा स्वीकारली त्याबद्दल सर्वांचा आभार साचारा उलमा हिंद आणि खिदमते खलक यांच्या वतीने आम्ही इथं आलोय आणि इथं यायचं जे आमचं जी उद्देश आहे ती फक्त आमच्या बांधवांना जे सध्या पूरग्रस्त मध्ये त्याच्या तडाक्यात आले आहेत पाणी तडाक्यात आले आहेत आणि सध्या त्यांची अवस्था खूप वाईट आहे ती अवस्था जेव्हा आम्ही बघितली स्टॅटस दोरा किंवा मोबाईल दोरा किंवा न्यूज दोरा ते आम्हाला बघून अतिशय आम्हाला एकदम वाईट वाटलं की एवढ्या हो। वाईट वर वाईट परिस्थितीत आमच्या बांधव तिकडे राहायला लागलेत ते आम्हाला राहावं नाही गेलं आणि काहीही करून तातडीने आम्ही आमच्या मदतीचा हात आमच्या लोकांना आम्ही गोळा केला मशिदी द्वरा किंवा लोकांच्या घरी घरी जाऊन आम्ही त्यांच्याकडून मदत इकट्ठा केली आणि सर्व आमच्या सातारच्या बांधवांनी आपल्याकडून सगळी मदत इकट्ठा करून आम्हाला सोपून दिली की बाबा ही मदत घ्या आणि तिकडे जाऊन त्यांना तुम्ही द्या आमच्याकडून ही सगळं तुम्ही बघत आहात आम्ही एक पाठो पाठोपाठ आम्ही काही गाव आम्ही करंजा करंगा, कर... कर... करंजा पिटापुरी करंजा पिटापुरी पिठापुरी अवार पिपरी ही सगळी गाव आम्ही वननेर शेळगाव आम्ही एक म्हणजे तिथे सगळी किट वाटप करून आम्ही आलोय आता आम्ही सध्या जे गावात आहे चिंचपूर बुद्रुक चिंचपूर बुद्रुक बुद्रु। आता इथं आम्ही किट वाटप करत आहोत उद्देश आमचा एवढाच आहे आमच्या नबीची एक हदीस आहे हदीस आहे इथं तुम्ही बघत असा ते लिलेवर आम्ही तुम जमीन वालो पे रहम करो आसमानवाला तुम पे रहम करेगा या उद्देशाने आम्ही इथं आलोय आणि ह्याच माणुसकीची जी आम्हाला पाठ आमच्या पैगंबरांनी आम्हाला शिकवलंय त्या माणुसकीच्या पाठमुळे ते, ते आम्हाला इथं याव्यासाठी तुमच्या मोहब्बतीसाठी त्यानं आम्हाला मजबूर केलं इथं साठी तर शेवट एवढंच मी सांगतो की तुम्ही हे सगळं स्वीकारला त्याबद्दल तुमचा आभार हे कुठला तुमच्यावर काय हे आमचं कर्तव्य आहे तुमच्याकडे ह्याला हे सगळं देणं हे आमचं कर्तव्य आहे तुम्ही स्वीकारा स्वीकारला शुएकार त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आहे कितीमध्ये खलक सामाजिक संस्था सातारा पण जमे ते उलमा हिंद कमिटी तर्फे आज चिंचपूर या गावात चिंचपूर बुद्रुक या गावात आलेलो आहे हे इथली परिस्थिती अत्यंत बिकट आहे पुरामुळे हे बघून खूप वाईट वाटलं मनाला आणि त्या अनुषंगाने आम्हाला पैगंबराची एक शिकवण आठवण आली की तुमचा शेजारी तुम्ही पोट भरून जेवाल आणि तुमचा शेजारी उपास्य असेल तर तुम्ही आमच्यातले नाही या शिकवणीला घेऊन मनात भावना आली की हे आपले बांधव जे आज देश बांधव जे आज पुराच्या तडाक्यात गावलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांची मदत कर, सेवा करण्यासाठी आपल्याला जायला पाहिजे या हेतून आज आम्ही सात्यावरून साडेतीनशे किलोमीटरचा सा प्रवास करून तुमची सेवा करण्यासाठी इथं आलेलो आहे त्याच्या मागचा उद्देश असाच आहे की हे स्वरूपात जे तुम्हाला आम्ही आज देतोय ह्याला मोजता येईल पण ह्या मागचा हे हे जे हेतू आहे प्रेम बंधुत्व माणुसकी हे खूप महत्वाचे आहे आणि ह्या कीट वाटपाद्वारे आम्ही तेच बंद आपले जे बांधव आज पुराच्या तडाक्यामुळे अडकलेले आहेत त्यांच्या सेवेसाठी आज आम्ही हे घेऊन आलेलो आहे एवढंच बोलून मी थांबतो